राजीव पाटील साहेब जर जिंकले असते तर त्यांनी विषय घेतला असता का हा नसता घेतला ते पडले हरले म्हणून आता त्यांचं मताधिक्य मी त्यांचे एक स्टेटमेंट बघितले ते बोलले की वाढीव मतदान झालेलं आहे पासष्ट हजार म्हणजे लोकसभेला जे मतदान पडलेलं आहे त्याच्यापेक्षा पासष्ट हजार हे ग्रामीण मतदारसंघात मतदान वाढलेलं आहे मग ते सासष्ट हजारांनी निवडून आले राजेश मोरे मग ते कसं काय हा याच्यावर त्यांनी प्रश्नचिन्ह केलं लोकसभेची गणितं आणि विधानसभेची गणितं ही वेगळी असतात पाटील साहेब तुम्ही आता आमचं उदाहरण बघा कपिल पाटील साहेब केंद्रीय राज्यमंत्री होते युतीचे एवढे मोठे नेते होते पण लोकसभेला त्यांना टोटल मतदान एक लाख सात हजार पडलेलं आहे आणि मी एक साधा कार्यकर्ता आहे शिवसेनेचा पण माहितीच्या कार्यकर्त्यांमुळे आणि लोकांच्या आशीर्वादामुळे हो मी एक लाख चोवीस हजारवर पोचलो लोकांची भूमिका बदलत असते नगरसेवकाला भूमिका बदलते विधानसभेला भूमिका बदलते आणि लोकसभेला भूमिका बदलते त्यामुळे तो मतदानाचा आकडा पकडून तुम्ही जर सांगत असाल की ते पासष्ट हजार वाढलेलं मतदान हे सगळं राजेश पोरेंना पडलं का तर तसं नाही आधीच्या मतदानामध्ये पण राजेश पोरेंना मतदान पडू शकलं असेल ना तर तो विषय गांभीर्याने घेणं गरजेचं आहे आणि खरोखर जर ईव्ही एमचं हे असेल तर विरोधकांनी ते सिद्ध करून दाखवावं आम्ही त्याला कधीही तयार आहोत त्याच्यासाठी पळण्याची काय गरज आहे आम्हाला शिंदे साहेब गावाला गेले तर श्रीकांत शिंदे आहेत श्रीकांत शिंदे नसेल तर आम्ही आहेत सर्वजण आम्हाला घ्या हे काय याच्यावरती मंचावरती आणि मग विचारा की ईव्हीएम मुले जिंकलेत तुम्ही हरले तर आम्ही दाखवून देऊ सहप्रमाण दाखवून देऊ आम्ही त्यामुळे हा ईव्ही विषय साठी दरेगावला पडणं वगैरे हे म्हणजे मला राजू पाटलांकडनं तशी अपेक्षा नव्हती ठीक आहे विरोधात लढले त्यांच्या म्हणून त्यांचा आकर्ष असेल वगैरे काय आम्ही ठणकावून निवडून आलोय त्यामुळे आम्ही ठणकावूनच उत्तर देणार